तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? तर चला सुरुवात छान अशी झालेली आहे. तर झालं होतं असं की सकाळी तनय उठला लवकर, त्यामुळे माझे सगळे चपात्या वगैरे करायच्या लेट होऊन गेलं. मग त्याचंच आवरत बसली आणि मग नंतर काय होतं की चपात्या वगैरे करून जर त्याचा आवरा घेतलं की ते बरं पडतं, कारण टिफिन वगैरे भरून मग त्याला सोडायला जावं लागतं. पण झालं उलटं की तो लवकर उठला आणि मग सगळं रुटीनच चेंज झालं. तो आंघोळीला गेला, मग त्याला आंघोळीचा सगळं आवरून वगैरे स्कूलचा ड्रेस, मग आले सॉक्स, हे सर्व आवरत बसले. मग त्याला नाश्ता आहे ते देत बसले. आणि मग आहे तर ती चपाती त्याच्या टिफिनसाठी बनवायची राहून गेली. मग काय केलं की त्याच्या टिफिनच्या आणि ऑफिसला ह्यांना जायची, मग अशा 3-4 चपात्या बनवून 4 ते 5 चपात्या बनवल्या आणि मग नंतर राहिलेल्या चपात्या मग मला बनवायला घेतल्या. तर लेट झाला त्या गोंधळामध्ये. मग जाऊ दे म्हटलं, खूप दिवसांनी आज गरम गरम चपाती नाश्त्याला भेटणार आहे आपल्याला खायला. पण असं होतं की आदल्या दिवशी हा vlog आहे सोमवारचा आहे आणि संडेला आम्ही आणलं होतं बाहेर भाज्या आणायला गेलो. मग येताना थोडीशी बिर्याणी बाहेर छान मिळते, मग ती फक्त येताना घेऊन आली. त्यामुळं काय झालं की भात तसाच राहिला, म्हणून भातामध्ये छान असा परतणार होती कांदा वगैरे टाकून. त्याच्या आधी पहिली चपात्या करून घेतल्या, देवपूजा आहे तर ती करून घेतली आणि असा आहे तर तो भात परतून घेतला. मग तो आहे तर भात शिल्लक राहिला होता. मग तनयला म्हटलं, तनय म्हटला चपाती नको मला भात कर. मग परत त्याची चपाती कॅन्सल केली आणि मग भात बनवला आणि त्याने मग आहे तर तो टिफिनमध्ये भातच घेऊन गेला. आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकून भात खूप सुंदर लागतो. मग इकडे तर ते पिठलं होतं शिल्लक राहिलेलं, मग ते आदल्या दिवशी थोडंसं राहिलं होतं, मग ते पण मी परतून घेतलं. आणि तसं पिठलं पातळ असतं ते घट्ट दुसऱ्या दिवशी सकाळी परतून घट्ट असं छान लागतं आणि मला पण ते प्रचंड आवडतं. त्यामुळे आज थोडासाच असा नाश्ता होता, त्यामुळे माझी पण चपाती राहिली होती, मग भातावरच मी आज सगळा नाश्ता करून घेतला. कधीतरी असं छान वाटतं, शक्यतो भात शिल्लक राहत नाही, पण कधीतरी राहिला तर हे असं कधीतरी खायला खूप भारी वाटतं. नंतर त्याला स्कूलमधून घेऊन आली तर इतका कंटाळला होता, पूर्ण बॅगच त्यांना असं पूर्ण अंगावर पूर्ण हे झाल्यासारखं चाललं होतं, तोंड तर काही सरळ करत नव्हता, कंटाळा आलाय म्हणून ते चाललं होतं. मग नंतर इकडं पेपर वगैरे कसा गेला त्याला विचारलं आणि टिफिन उघडून बघितला तर इकडं टिफिनमध्ये एक घास पण त्यानं खाल्ला नव्हता. आणि मॅमची कंप्लेंट पण होती त्याच्या बाबतीत की डबा अजिबात उघडत नाही आणि काय नाही, अजिबात खात नाही, त्यामुळे तर असा आहे तो. मग चिडचिड वगैरे, चिडचिड पण नाही म्हणता येणार, तब्येत तर बघू शकता कशी आहे त्याची.
आणि बोर वाटते म्हणत होता आज कसं काय काय माहीत. बोर म्हणजे काय, ऊन वगैरे आहे, उन्हातून चालून आलं की कसं होतं, कंटाळा येतो. त्यामुळं त्याचं तो पण कंटाळला होता. मग त्याला पण जेवायला आहे तर ते दिल्यानंतर जेवण केल्यानंतर मग आहे तर ती मटकी म्हटलं आहे ती बांधून घ्यावी, बरी पडते मटकी. मटकी आता काय मी विकत आणत नाही, घरीच आम्ही मटकी आणतो. असे 1 किलो वगैरे अशी सुकी मटकी आणायची, नंतर ती भिजवून बांधून ठेवायची. 2 भाज्या होतात त्याच्या. आता उन्हाळा आहे त्यामुळं कसं मोड पण लगेच लागतात, जास्त पाणी वगैरे त्यात नाही ठेवायचं. जे ओलं कापड आहे ना त्यालाच त्याच्यात ह्याच्या म्हणजे ओलं कापडा थ्रूच ते मटकीला मोड येतात. जास्त पाणी वगैरे शिंपडू नका, नाहीतर वास वगैरे येतो. मी अशी मटकी बांधून ठेवते आणि ह्याची 2 भाजी आता होऊन जातील सहज. आणि मटकी आमच्या तिघांना पण खूप आवडते, त्यामुळं ही मटकी आहे तर ती आदल्या दिवशी भिजत ठेवलेली आणि दुसऱ्या दिवशी मग बांधून ठेवली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून. पाण्याने धुवून ठेवायची मटकी, जेणेकरून काय होतं वास वगैरे येत नाही त्यासाठी. इकडे तर ते दुपारी काय एवढी जास्त भूक नव्हती, कारण भात खाल्ला आणि सकाळचा भात खाल्ला की बघा भात शिरा अशा गोष्टी खाल्ल्या ना की पोट एकदम गच्च गच्च होतं आणि मग भूक पण नव्हती. मग म्हटलं जाऊ दे, हे काकडीचं आपलं कोशिंबीर करावी, दही पण थोडं शिल्लक होतं. तनय काय नुसतं दहीच खातो, तर त्यानं दही पण घेतलं होतं. मग मी म्हटलं माझ्यापुरतं इकडे तर ते थोडंसं काकडीची कोशिंबीर करावी, छान लागते कधीतरी असं खायला. आणि दुपारी आता उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे हे असं कधीतरी खायला भारी वाटतं, म्हणून काकड्या येतात ते अशी छोटी छोटी ह्याच्यामध्ये कट केली, जास्त पण छोटी नाही, अशी कट केली. आणि दही पण सुंदर होतं. मग दही वगैरे टाकून साखर वगैरे टाकली, त्यात थोडंसं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाका, टोमॅटो असेल तर टाका, कांदा वगैरे, काय कोशिंबीर बनवून तुम्ही खाऊ शकता. पण मी ही अशी कधीतरी काकडीची कोशिंबीर खाते, छान वाटते. तर कोशिंबीर खाऊन घेतली आणि दुसरी कामं माझी वाट बघत होती, ती म्हणजे हे कपाट लावून घ्यायचं होतं. तर कपाट लावायला घेतलं आणि म्हणजे लावलं होतं. माझ्या साड्या वगैरे मी आदल्या दिवशीच लावल्या होत्या आणि तनयचं फक्त राहिलं होतं, कारण ते कसं होतं की तो कपडे घेतो, व्यवस्थित घेतो, पण जर मनासारखा शर्ट पसंत नाही पडला ना मग सगळं ते सगळं ओढून काढतो, सगळे कपडे मग हे होतात, खराब होतात, म्हणजे विस्कटून जातात. मग एक एक बघू शकता मी वरचं कपाट लावले त्यांचं आणि नंतर हे 2 कप्पेच फक्त माझे राहिले होते. अलीकडच्या कप्प्यात माझं साड्या वगैरे असतात त्या मी लावून घेतल्या होत्या, कारण साड्या भरपूर आहेत आणि सगळ्या साड्या इथे आहेत, गावाला काय ठेवल्या नव्हत्या. आणि मग नंतर त्यामुळे सगळ्या साड्या असल्यामुळे मलाच 2-3 कप्पे लागतात, इकडं दोघांनाही एवढे 2-3 आहेत. तर हे असे लावून घेतले कपडे. आता काय होतं की जॅकेटचे त्याचे 3-4 झालेत आणि मग शेरवानी वगैरे असं असतं लहानपणी आपण घेतो ना, मग त्या पण बऱ्याच मी तशाच जपून ठेवल्या होत्या. मग त्या आहेत तर त्या मी अशा एका साईडला लावल्या, जॅकेटचे कपडे असतात वगैरे, ती नवीन नवीन कपडे आहेत ती आणि जीन्स वगैरे आहेत तर त्या अशा खाली लावल्या. आणि मग शर्ट वगैरे आहेत ना, ते शर्ट एका साईडला असे लावले होते सगळे शर्ट त्याचे वापरून. आता म्हणजे जे जुने वगैरे आहेत ना ते एका साईडला काढले होते, नवीन शर्ट आता सगळे म्हणजे वापरायलाच काढणार होते, आपरे पण यायला लागले, त्यामुळं मुलांचे कसे उंची वगैरे वाढले की मग ते बसत नाहीत व नंतर म्हणून. आणि जिथे मधला कप्पा दिसतोय तुम्हाला तर त्या मधल्या मधली लाईन दिसते ना रो, त्याच्यावर खाली जीन्स आणि त्याच्यावर मग शॉर्ट वगैरे काय असतील त्या ठेवल्या. आणि खालची लाईन आहे ना 2 नंबरचा कप्पा शेवटचा दिसतोय 3 नंबरचा, त्याच्यामध्ये मग हे असे रिकामे आपण कट करून कॉटनचे कापड वगैरे ठेवतो, तर ते लागतातच नंतर थालीपीठ वगैरे बनवण्यासाठी आपण बघा असतो रुमाल वगैरे ते जपून ठेवतो. तर ते मी असे खाली ठेवते. थोडेसे म्हणजे ते रद्दी वगैरे आहे ना तर ते आपण असे फाटके कपडे थोडेसे खाली ठेवतो किंवा न वापरणारे स्वेटर वगैरे सॉक्स वगैरे असे मी खाली ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मला पण सापडतील. रोज सॉक्स वगैरे आपण तिथून घेऊ शकतो तिथून, त्यासाठी मग छान असं मी लावून घेतलं आहे. आणि इकडे आहे तर ही तण्याचे असे रुमाल वगैरे आहेत, तर ते बघा असे छान लावून घेतलेत. आणि हे आजच नाही, नेहमी असतं माझं, 8 दिवसाला मी कपाट लावूनच घेते. आणि अशी आहेत तर इकडं हे मांडून घेतले. कसं वाटलं कपाट माझं ऑर्गनाईज केलं आहे हे मला सांगा तुम्ही. तर नंतर इकडं मग दुपारी काय आपली दिवसभर किती पण काम करा, काम काय अजिबात संपत नाही. इकडं आहे तर ते शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले. आता लाडूमध्ये बहुतेक उष्ण म्हणतात, उष्णता असते, जास्त उन्हाळ्यात लाडू द्यायचे नाहीत खायला. पण सकाळचं काय होतं की तो केळ नाही तर लाडू ह्यातलं एक खाऊन जातो, ॲपल वगैरे तसलं काहीच खात नाही. आणि भरपूर दिवस झाले मी बनवले पण नव्हते लाडू, त्यामुळे त्यानं मागे लागून मला शेंगदाण्याचे लाडू बनवायला लावले. कारण सकाळचं काय होतं, फक्त बदाम खाऊन जायचा, बदाम काजू वगैरे असं, मग त्याने काय होणार आहे ना, मग एक लाडू खाल्ला तरी तेवढंच एक तासभरासाठी एकदम पोट वगैरे आपलं पाणी पिण्यापुरतं तरी होऊन जातं. मग इकडं आहे तर ते शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले. पहिले शेंगदाण्याचे लाडू काय केले, 2 वाट्या घेतल्या शेंगदाणे आणि छान असे नीट करून भाजून घेतले. तोपर्यंत शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत गूळ पण मी चिरून घेतला होता आणि असा गूळ चिरून घेतलाय. नंतर तर ते शेंगदाणे गार करून घ्यायचे, थंड झाल्यावरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. नाहीतर काय होतं की तेल वगैरे सुटतं गरम गरम तुम्ही जर मिक्सरमध्ये बारीक केलं तर. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं, जेणेकरून गूळ एकसारखा सगळीकडे लागेल. त्यासाठी एकदम जास्त पण बारीक करायचं नाही, हे असं ओबडधोबड करायचं. याला तुपाची वगैरे अजिबात गरज लागत नाही, तूप न टाकता, अक्षरशः चमच्याभर तूप न टाकता पण हे लाडू होतात. मिक्स करून घेतलं आणि लाडू आहे ना तर ते वळायला घेतले, गरम गरम वळायला घ्यायचे. एवढे पण जास्त हाताला चिकटत नाहीत वगैरे काय. साईज तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आता कसं भूक लहान मुलांची कशी, आता मुलं जशी मोठे होतात तशी भूक वाढते, त्यामुळे लाडूची साईज पण मी वाढवली. पहिले लहान करायची, म्हणजे 2 वाट्यामध्ये व्हायचे, म्हणजे असे 20 25 25 30 म्हटले तरी व्हायचे, पण आता थोडीशी साईज अशी मोठी केली, त्यामुळं 15-16 झाले माझे लाडू आणि छान असे लाडू एकसारखे करून घेतले. आता याची रेसिपी फुल डिटेलमध्ये एकदम मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, आधीच तिथे जाऊन चेकआउट करायला विसरू नका. आणि जर नवीन तुम्ही असाल, माझ्या चॅनल बघत असाल, व्हिडिओ बघत असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि कमेंट पण करा. तर इकडे आहेत तर हे असे लाडू झालेत माझे, जवळपास 15-16 झाले असतील लाडू. आणि नंतर आहे तर लाडू थंड थोडेसे झाले की मग डब्यामध्ये भरून ठेवायचे. हा माझा खाऊचा डबा आहे, याच्यामध्ये मी काहीही बनवलं, मेवा असेल, भडांग वगैरे असं असलं की मी ह्याच डब्यामध्ये ठेवते भरून आणि फ्रीजवर ठेवून देते. तर चला आता संध्याकाळी डायरेक्ट व्हिडिओ शूट केला. आणि आहे तर ते भात एका साईडला लावला, तर भातामध्ये थोडेसे तांदूळ कमी पडले म्हणून जो बिर्याणी राईस आहे ना, तर त्यातला जो राईस आपण वापरतो बासमती राईस अख्खा, तर तो मी त्यामध्ये एक मूठ टाकला आणि त्याचाच भात खाल्ला. छान लागला, चवीला छान लागला. नंतर इकडं आहे तर ते वांगं जे आहे ते बनवायला घेतलं. बरेच दिवसांनी वांगं बनवायला घेतलं आहे. जास्त काही मसालेदार नसतं, फक्त लसूण खोबरं हे असं आपल्या गावाकडच्या पद्धतीने टाकून मी बनवते, ओबडधोबड आणि एकदम पातळ थोडंसं. आणि छान अशी कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट एकदम थोडासा टाकायचा, भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागतं. अशा प्रकारे माझा स्वयंपाक पण झाला होता. एक चपाती शिल्लक होती, मग ती मी खाणार होती, गरम करून मला आवडते खायला. मग 2 भाकरी त्यांच्यापुरत्या केल्यानंतर मग इकडं भात पण रेडी झाला होता. मंदिरात जायचं होतं, भाजी पण झाली होती, सगळं झाकून ठेवलं आणि मंदिरातून जाऊन आलो. आणि जेवण वगैरे आहे तर ते करून घेतलं सगळं. जेवण वगैरे झालं, सगळं काम आवरलं. आणि नंतर संध्याकाळचं महत्त्वाचं काम असतं दुसऱ्या दिवशीची तयारी, ती म्हणजे बदाम भिजत घातले आणि नंतर आहे तर ते आम्ही बाहेर चालायला गेलो. तर आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.